सो आता माझा एक प्रश्न आहे, अं, आपण थोडंसं बॅक येऊया. अ, फक्त एक शॉर्टमध्ये प्रोसेस सांगा आम्हाला की याची सिलेक्शन प्रोसेस कशी असते, जेणेकरून आता जी गावाकडे पोरं आहे त्यांना, ज्यांना बाकीच्यांना माहीत असेल पण बाकीच्यांना नाही माहिती की याची सिलेक्शन प्रोसेस एक्झॅक्टली कशी असते, हम्म, तर त्याबद्दल थोडं सांगा.
आता एम पी एस सी मार्फत राज्यसेवा म्हणून एक एक्झाम असते, क्लास वन ऑफिसर्स, ज्याच्यातून आपण डेप्युटी कलेक्टर, डीवायएस पी, तहसीलदार, नायब तहसीलदार या सर्व पोस्ट त्याच्या अंडरमध्ये येतात.
हे सगळ्या परीक्षा.
त्याच्यानंतर ग्रुप बीची पोस्ट अस ग्रुप बीच्या पोस्ट आहे P S I, police sub inspector, त्याच्यानंतर S T I, state sales tax inspector, त्याच्यानंतर S O, assistant section officer आणि सब रजिस्ट्रार या चार पोस्ट ग्रुप बीच्या अंडर येतात.
हां.
तर यांची प्रिलिम एकत्र होत असते, सगळ्यांचा एकच पेपर होत असतो प्रिलिम.
सगळ्यांना.
आणि त्याच्यानंतर मग मेन्स होते. मेन्स ही आता दोन हजार तेवीस पासून एकच केली, कंबाईन पेपर ठेवलाय.
जी प्रिलियम्स असते ती किती?